नंदुरबार जिल्ह्याचे सुपुत्र शहादा तालुक्यातील घोडलेपाडा येथील रहिवासी असलेल्या जवान रमेश वसावे यांच्यावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय सैन्य दलातील सी आर पी एफचे जवान मेजर रमेश वसावे यांना राजस्थानच्या अजमेरमध्ये कर्तव्यावर कार्यरत होते. दोन हजार पाचमध्ये सी आर पी एफमध्ये निवड झालेल्या रमेश वसावे यांची नुकतीच झारखंड येथे बदली झाली होती. मात्र बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी ते निघाले असता बेलवाडा येथे अपघात झाला आणि त्यांना वीरमरण प्राप्त झाले. त्यांचे पार्थिव शहादा तालुक्यातील घोरडेपाडा येथे आपल्या गावी आणल्यावर कुटुंबियांसह गावकऱ्यांचे अश्रू अनावर झाले. जवान मेजर यांचे अंत्यसंस्कार पंचक्रोशीतील गावकऱ्यांशी जिल्ह्यातील नागरिकांनी अंतिम दर्शन घेतले. सी आर पी एफचे जवान मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, अब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे।
भारत माता की वंदे।
मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।